लायन्स इंटरनॅशनल रिजन वन कडून टीचर अवॉर्ड वितरण संपन्न. सोलापूर लायन्स इंटरनॅशनल रिजन वनचे चेअरमन ॲडव्होकेट श्रीनिवास कटकोर आयोजित राज्यस्तरीय लायन्स शिक्षक पुरस्कार कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून ॲडव्होकेट डॉक्टर प्रदीपसिंह राजपूत, जिल्हा सरकारी वकील डी जी पी व प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, प्रसिद्ध साहित्यिक व मोटिवेशनल स्पीकर, माजी प्रांतपाल डॉक्टर गुलाबचंद शहा पी डी जी, अरविंद कोणशिरसगी हे उपस्थित होते. प्रथमतः मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. ध्वजवंदन सचिव दीनानाथ धुळम व प्रास्ताविक चंद्रकांत यादव यांनी केले. कार्यक्रमाला लायन्स क्लबचे झोन चेअरमन विनोद बुडूक, झोन चेअरमन श्रीनिवास पुजारी, झोन चेअरमन मल्लिकार्जुन मसुती, झोन चेअरमन सोमशेखर भोगडे, राहुल दोशी, अतुल सोनिग्रा व माजी प्रांतपाल अरविंद कोणसिरसगी व माजी प्रांतपाल डॉक्टर गुलाबचंद शहा, लायन पदाधिकारी, प्रमुख मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित सर्वच मान्यवरांचा रिजन चेअरमन ॲडव्होकेट श्रीनिवास कटूर कटकूर यांच्या हस्ते शाल, बुके देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख अतिथीचे शुभ हस्ते पुरस्कार प्राप्त शिक्षकांचा सत्कार, प्रशस्तीपत्र, शाल, बुके देऊन सन्मान करण्यात आला. सरकारी वकील ॲडव्होकेट डॉक्टर प्रदीपसिंह राजपूत आपले मनोगत व्यक्त करत असताना म्हणाले की, विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगात शिक्षकांचे संदर्भ ग्रंथाचा, पुस्तकाचा अधिकाधिक वापर करून प्रभावी अध्यापन करावे. हे करत असताना शिक्षकांबद्दल आपलेपणा व समाजाप्रती आदर असावा. प्रमुख अतिथी प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळेगावकर मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, शिक्षक हा अज्ञानाचा अंधकार दूर करून विद्यार्थ्यांमध्ये ज्ञानाचा प्रकाश देतो. विद्यार्थ्यांना केंद्रबिंदू मानून शिक्षकांनी अध्यापनाचे कार्य करावे. तर ॲडव्होकेट रिजन चेअरमन लायन्स श्रीनिवास कटकोर यांनी लायन्स क्लबच्या माध्यमातून सामाजिक कार्य करण्याची प्रेरणा मिळत असल्याचे आपल्या मनोगतात व्यक्त केले. या प्रसंगी Lions International Region One Teacher Award या राज्यस्तरीय शिक्षक पुरस्काराने प्राध्यापक डॉक्टर श्रीनिवास इप्पलपल्ली, सौ सुनीता स्वामीनाथन कलशेट्टी, प्राध्यापक डॉक्टर ॲडव्होकेट सत्यनारायण माने, मुख्याध्यापक रिजवान शेख, प्राध्यापक श्री किरण देशमुख, प्राध्यापक केदार जत्ती, प्राध्यापक नितीन पवार, प्राध्यापक नारायण पाटील, प्राध्यापक डॉक्टर मधुकर जक्कन, सौ ममता बुगडे, सौ संज्योती बिराजदार, सौ उमा गोप, सौ भक्ती रत्नपारखी, सुरेश डिसले, सौ सुनेत्रा मोळकर, सौ माधवी अभ्यंकर या सर्व शिक्षकांचा सन्मान चिन्ह, सन्मानपत्र, मोतीमाळ, शाल देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला बहुसंख्य प्रेक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रिजन कोऑर्डिनेटर लायन प्राध्यापक स्वामीनाथन कलशेट्टी यांनी केले, तर आभार लायन चंद्रकांत यादव यांनी मानले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर मित्रपरिवार, लायन चंद्रकांत यादव, लायन प्राध्यापक स्वामीनाथन कलशेट्टी, लायन श्रेणिक शहा, लायन केदार सोन्ने, लायन पूनम शहा, लायन राजू चौधरी, लायन विठ्ठल सारंगी, लायन हरिहर महेंद्रकर, लायन मल्लिकार्जुन उदगिरी, लायन जयेंद्र नामा, लायन्स क्लब ऑफ सोलापूर सेंट्रलमधील सर्व पदाधिकारी आदींचे बहुमूल्य सहकार्य लाभले. कार्यक्रमाचा समारोप वंदे मातरम राष्ट्रीय गीताने करण्यात आले.